बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur. Deglur न्यायालयीन कोर्टामध्ये 39 मराठा व्यक्तींची जमानत मंजूर. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी जो संघर्ष लढा उभा केला होता त्याला पाठिंबा देण्यासाठी रास्ता रोको करण्यात आले होते. संदर्भात देगलूर हैदराबाद महामार्ग खानापूर फाटा या ठिकाणी
1 नोव्हेंबर 2023 मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते.
व त्या संदर्भात नांदेडचे SP यांनी 144 धारा लागू केली होती व जमावबंदीचा आदेश काढण्यात आले होते. म्हणून मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको करत असताना 144 धारा व जमावबंदीचा उल्लंघन केल्यामुळे देगलूर शहरातील देगलूर तालुक्यातील मराठा समाजाच्या नागरिकांवर पोलिसांनी कारवाई केली होती व आज 13 फेब्रुवारी 2024 रोजी 39 मराठा बांधवांना देगलूर न्यायालय कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले होते व जामीन मंजूर करून घेण्यासाठी 39 मराठा व्यक्ती उपस्थित झाले होते व त्यांची जमानत सुद्धा आज देण्यात आली. मराठा समाजाच्या वतीने आपली प्रतिक्रिया मराठा समाजाच्या नागरिकांनी व्यक्त केली.
मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठा समाजाचे नागरिक उपस्थित झालेले आहेत. आपण पाहू शकता मनोज जरांगे पाटील ज्या पद्धतीनं आरक्षणासाठी मोर्चे आणि रास्ता रोको करत होते त्याच संदर्भामध्ये हे संपूर्ण त्यांचे समर्थक Degloor या ठिकाणी सुद्धा त्यांनी 1 नोव्हेंबर रोजी रास्ता रोको केले होते आणि 144 धारा लागू करण्यात आली शासनातर्फे आणि आज आपण पाहू शकता त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता ते स्वतःसाठी नव्हे तर समाजासाठी या ठिकाणी हिताच्या कामासाठी त्यांनी रास्ता रोको केला होता आणि त्यांना पत्रव्यवहार सुद्धा शासनातर्फे करण्यात आलं नव्हतं की 144 धारा लागू चालू झालेली आहे म्हणून. त्याच्यानंतर आज डायरेक्ट त्यांच्यावर कारवाई सुद्धा करण्यात आली होती आणि आज आपण पाहू शकता 39 लोकांनी आज या ठिकाणी न्यायालयामध्ये येऊन आपली जमानत करून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि मोठा अन्याय यांच्यावर झालेला असं या ठिकाणी दिसून येतो. पाटील, काय सांगणार आहोत आपण की कशा पद्धतीने तुमच्यावर हे 144 धाराचं उल्लंघन केल्यामुळे कारवाई करण्यात आलेली आहे?
आमचे मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसले होते. त्या उपोषणाच्या निषेधार्थ सकल मराठा देगलूरच्या वतीनं खानापूर फाटा येथे 1 नोव्हेंबर 2023 या दिवशी खानापूर फाटा येथे 163 क्रमांकाची हायवे हैदराबाद ते नांदेड हा हायवे या ठिकाणी जाम करण्यात आला होता. समाजाची जी भावना होती ते वरिष्ठ मंडळीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा त्या ठिकाणचा रास्ता रोका होता. पण या ठिकाणी मराठा समाजाची जी तीव्र भावना होती त्या भावनाचं या ठिकाणी त्यांच्यावर 144चं उल्लंघन केलं म्हणून या ठिकाणी सर्व समाजाबांधव आम्ही 39 जणांची या ठिकाणी नावं टाकण्यात आलेली होती. त्या दृष्टीने या ठिकाणी Degloor दिवाणी न्यायालय येथे आज रोजी त्या त्या
नाही, आपल्याला जमानत करून घेण्यासाठी किती संघर्ष करावा लागत आहे आणि आपण हे 39 एका गावचे नाहीत, वेगवेगळ्या गावचे आहोत. कोणी पोटाची खळगी भरण्यासाठी इतर दूर दूर गावाला जाऊन राहिलेला आहे, परंतु असा अन्याय शासनानं करायला पाहिजे होता का तुमच्यावर?
मुळातच शासनाची भूमिका ही तळ्यात मळ्यात आहे. मराठा समाजाच्या विषयी हे शासन कोणताही कठोर अशी भूमिका घेत नाही. म्हणूनच आज रोजी सुद्धा जरांगे पाटलांनी या ठिकाणी उपोषणाचं हत्यार उपसलेले आहे. हा तिसरा दिवस हा चालू आहे उपोषणाचा. जर सरकार जर वेळेवर त्यांचं डोकं ठिकाणावर असतं तर मराठा बांधवावर या ठिकाणी केसेस झालेले नसते आणि हा समाज अतिशय दुर्लभ घटकामध्ये येतो, मागासवर्गीयामध्ये सुद्धा होत येतो, हे शासनाने या ठिकाणी मान्य केलेले आहे. हे प्रत्येक गावातील खेडोपाड्यातील 170 गावाचे या ठिकाणी बांधव आहेत. वेगवेगळे आपापले कामधंदे सोडून हातावरले पोटं भरण्यासाठी हे समाज इकडे तिकडे भटकत आहेत. तरी पण हे डेट असल्यामुळे पूर्ण दिवस या ठिकाणी दिवाणी न्यायालयामध्ये सकाळची 11 वाजताची हे टाईम होती, पण पूर्ण दिवस हे सर्वांचे पेशा सर्वांचे हे प्रोसिजर करण्यामध्ये गेलेले आहे. पूर्ण दिवस तर वाया गेलेलाच आहे, पण प्रत्येकाचं कामधंदे सोडून समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि समाजासाठी वेगवेगळ्या गुन्हे अंगावर घेतलेला बांधव त्यांच्या मुलांचं या ठिकाणी शिक्षणाचं बाहेर शिकायला मुलं आहेत, पण त्यांच्यावर वडिलावर जर या ठिकाणी जर कोणते केसेस असतील पण मुलांना कोणत्याही ठिकाणी त्या ठिकाणी आरक्षण लागू होत नाही. म्हणून त्या ठिकाणी त्या मुलांच्या भविष्यासाठी आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी येऊन या ठिकाणी दिवाणी न्यायालयामध्ये आज रोजी पेशी केलेली आहे. आणि
मुख्यमंत्र्यांना असे शब्द दिला होता की आम्ही जे केसेस आहेत ते मागे घेऊ, ज्यांच्यावर कारवाई करण्यात आली ते सुद्धा मागे घेण्यात पत्र देण्यात आलं होतं, GR करण्यात येईल असं सुद्धा म्हणलं.
मुळात या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दोन वेळेस मराठा समाजाला दिलेले शब्द वळवण्यामध्ये फार शातीर आहेत. एकीकडे म्हणायचं की आम्ही मराठा समाजाच्या पाठीमागे आहेत, मराठा समाजाचे जे गुन्हे आहेत आंतरवाली सराटीपासून ते महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे जे मराठा बांधवावर जे गुन्हे दाखल झालेले होते ते सर्व गुन्हे मागे घेणार हे 100% त्या ठिकाणी जाहीर भाषणामध्ये सुद्धा सांगलेले होत्या. आणि वाशी येथे झालेल्या आनंदोत्सव सभेमध्ये सुद्धा त्यांनी जाहीर केलं होतं की ज्या ज्या बांधवावरती जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते सर्व मागे घेऊ. पण आज तागायत एवढ्या तीव्र आंदोलन होऊन सुद्धा कोणत्याही बांधवावरती एक सुद्धा गुन्हे मागे झालेले नाहीत. कठोर भूमिका घेतो म्हणून सांगायचं आणि या ठिकाणी त्यांचा शब्द फिरवायचं ही शातीर बुद्धी माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी चालवली आहे. पण मराठा समाज येणाऱ्या काळामध्ये आपल्या दिमागानं त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
पाटील साहेब, आपण काय सांगणार की ज्या पद्धतीने आज 39 लोकांना एक न्यायापर्यंत यावं लागलं, त्यांची जमानत करून घ्यायसाठी एवढं धडपड करावं लागलं आणि जमानतीसाठी दुसरे 20 लोकांना सुद्धा उपस्थित राहावं लागलं, याच्या पुढे आता पुढची तारीख कोणती देण्यात आली आपल्याला की काय म्हणण्यात आलं?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की सकल मराठा समाज Degloor तालुका व खानापूर सर्कलच्या वतीनं दिनांक 1 नोव्हेंबर 2023 रोजी अगदी शांततेच्या, संयमाच्या आणि घटनेच्या अधीन राहून शांततेच्या मार्गानं आम्ही चक्काजाम आंदोलन केलं आणि कुठेही घटनेचं, कायद्याचं पायमल्ली होईल असं गैरवर्तन केलं नाही. तरी पण आमच्यावर जे काही आदरणीय सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी कलम 144 लागू केलं होतं. त्या अनुषंगानं आमच्यावर 39 लोकांवर, मराठा बांधवांवर गुन्हे दाखल झालेत. त्यानंतर आम्हाला मुख्यमंत्री
नाही, 144 जे धारा लागू केलं होतं ते तुम्हाला सांगण्यात आलं होतं का आज जमावबंदी आहे, तुम्ही एकत्रित जमा होऊ नये, अशा काय पद्धतीचं तुम्हाला पत्रव्यवहार करण्यात आलं होतं का?
कुठल्याही प्रकारचं आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं जेव्हा आदरणीय उपजिल्हाधिकारी साहेब असतील किंवा Degloor पोलीस स्टेशन असेल यांना आम्ही निवेदन देऊन रीतसर मार्गाने आंदोलन केलं, पण त्यांच्याकडून आम्हाला कुठल्याही प्रकारचं पत्र आलं नाही की तुम्ही आंदोलन करू नका किंवा स्थगिती घ्या, असं लेखी आश्वासन आंदोलन करण्यासाठी आम्हाला किंवा आंदोलन मागे घेण्यासाठी आलं नाही.
तुमची पुढची अपेक्षा सरकारतर्फे काय, सरकारकडे काय असणार आहे की हे जे आंदोलन करत्यावर जे कारवाई झाली ते मागे घेण्यात यावं का, अशी कोणती भूमिका मांडणार?
लवकरात लवकर प्रोसिजर करावी आणि आमचे 39 बांधवापैकी जवळपास 30 ते 35 बांधव हे रोजंदारीवर कामावर जाणारे आहेत आणि जे 20 आम्ही सातबाऱ्यांची जोड लावलो ते सुद्धा आता सध्या खळ्याचे दिवस आहेत, म्हणजे हरभऱ्याचे आहेत, तुरीचे खळे आहेत, ते खळे सोडून आलेले आहेत. जवळपास त्यांचंसुद्धा दिवस पूर्ण याचंच गेलं प्रोसिजर करण्यात. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबांनी तर आश्वासन दिलं आहे की आम्ही तुमचे सर्व गुन्हे माघार घेतलोत आणि सर्व गुन्हे शासकीय पातळीवर मागं घेतलोत, पण आमचा गुन्हा हा कुठल्याही प्रकारचा गंभीर स्वरूपाचा नाही. ज्या पद्धतीनं इतर जिल्ह्यामध्ये उग्र आंदोलन झालेत तसं आमच्याकडून कुठल्याही प्रकारचं उग्र आंदोलन करण्यात आलं नाही. जे काही आंदोलन झालं ते संवैधानिक मार्गानं, न्यायाच्या मार्गानं लेखी त्यांना आम्ही प्रोसिजर करून आम्ही परवानगी घेऊनच आंदोलन केलं. त्यामुळं लवकरात लवकर गुन्हे मागे घ्यावे एवढीच आमची सकल मराठा समाजाची.
आज आपण न्यायालयामध्ये हजर झाला होता, आपल्याला पुढची कोणती तारीख देण्यात आली आणि काय या ठिकाणी भूमिका?
आताच सन्माननीय न्यायालयांच्या आम्ही आदेशाने बाहेर आलोत आणि लवकरात लवकर आम्हाला आशा बाळगतो की न्यायालयसुद्धा आमच्याकडे एक आरोपी म्हणून न बघता एक समाजासाठी एक सामाजिक तळमळ म्हणून एक विचार करेल. कारण आम्ही खरं पाहिलं तर 40-39 लोकांमध्ये एकही पूर्वी कोणावरही गुन्हा दाखल नाही आणि हे जे काही गुन्हा आहे ते आमचं वैयक्तिक गुन्हा नसून समाजासाठीचा गुन्हा आहे, असं आमच्यावर कृपा व्हावी असं एवढे एक आमची सर्वांची इच्छा आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता मराठा समाजाचे संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले होते. ते निस्वार्थपणाने एक काम केलेला होता, ज्यांनी समाजासाठी हे कार्य करण्यासाठी पुढाकार घेतला होता. जर असा पुढाकार घेणाऱ्यावरच जर कारवाई होत असेल तर याच्यानंतर कोण पुढाकार घेणार आहे कोणाच्या समाजासाठी, तर असा अन्याय होऊ नये याच्यासाठी आज हे सरकारला मागणी करत आहेत की लवकर लवकर हे जे गुन्हेगारीचे जे यांच्यावर प्रकरण लावण्यात आले ते मागे घेण्यात यावं, असे त्यांचे या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न आहे. पाटील साहेब, काय सांगणार होते की आपण ज्या ठिकाणी उपस्थित होता तुमच्यावर 144 जे कलम लावण्यात आली, तुम्हाला सांगून लावण्यात आली का बिना सांगण्यात ते उघड असं नाव लिहून तुमच्यावर कारवाई करण्यात आली?
आमच्या समाजाचे नेते सन्माननीय आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीला बसलेत हे सगळ्या प्रसार माध्यमातून आपल्याला सर्वांना कळलेलंच आहे. मराठा आरक्षणासंदर्भात त्या दिवशी सुद्धा त्याच्यावर गोळ्या झाडलेत. म्हणजे हे सरकार निर्दयी आहे सरकार, की मला या सरकारला सांगायचं आहे की कोणत्याही पद्धतीनं म्हणजे मराठाला आरक्षणाला मराठा आरक्षण न द्यायचा असा मानस आहे या सरकारचा. मी असं या पद्धतीने तुमच्या सांगतो.
नाही, ते तर मानस त्यांच्या कळून आलेला, पण तो 144 जे धारा लावून तुम्हाला आज एवढं एकत्रित बोलून 39 पैकी एकही जर कमी असला तर त्यांना या ठिकाणी जमानत भेटणार नाही अशी सुद्धा भूमिका मांडण्यात आली होती. हे एका प्रकारचं छळ दिसतो का आपल्याला, काय दिसतोय?
सर्वप्रथम मी न्यायदेवतेला विश्वास ठेवूनच आम्ही या ठिकाणी आलो, पण या सरकारचं षडयंत्र आहे आणि हे लोकशाही आहे, संविधानाच्या पद्धतीने वागावं लागते आणि न्यायदेवतेला विश्वास ठेवूनच सगळ्या गोष्टी करावं लागतील म्हणून या ठिकाणी सांगतो.
आणि पाटील साहेब, आपण काय सांगणार आहोत की ज्या पद्धतीने आज तुमचे पूर्ण समर्थक या ठिकाणी उपस्थित झाले होते, सर्वात जास्त संघर्ष तुम्हाला Degloor तालुक्यामध्ये करावा लागते, सर्व मराठा समाजाला घेऊन तुम्ही चालत आहोत, परंतु असं प्रसंग आल्यानंतर आता पुढची भूमिका काय असणार आहे?
सर्वात महत्त्वाचं, मी जे रस्ता रोको आंदोलन केलो ते सनदशीररित्या परमिशन घेऊनच केलं. पण आमच्या नांदेड जिल्ह्यात कुठंच आमच्यावर कारवाई करण्यात आली नाही, पण फक्त Degloor तालुक्यात सूडबुद्धीने आमच्या बांधवावर कारवाई करण्यात आली. तरी आम्ही सनदशीर मार्ग आज जमात करून घेतलो. प्रत्येकाला 15,000 या जमानतीवर सोडण्यात आलेला आहे. त्यातला एक मायनर होता, त्याची जमानत आम्ही नांदेडहून करून घेतली.
आता हे जे पुढची भूमिका काय असणार आहे आपली अशा पद्धतीने?
एवढं आम्हाला अपेक्षा आहे की जसं मुख्यमंत्री बोलले, गृहमंत्री बोलले, तसे आमचे गुन्हे माफ करावं, एवढंच आमची विनंती.
आपण पाहू शकता या ठिकाणी दिग्गज नेता अंकुश देसाई साहेब या ठिकाणी उपस्थित होते. सर्व मराठा समाजाला घेऊन चालत आहेत ते आणि आज सर्वांचं नेतृत्व सुद्धा करण्यासाठी ते उपस्थित झाले होते आणि सर्वांची जमानतीमध्ये त्यांचा हातभार लागलेला आहे आणि लवकरात लवकर हे जे सरकार आहे ते गुन्हे मागे घेऊन सर्वांना निर्भयपणे मुक्त करावं अशी त्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन लुमानेसोबत मी इसाक पटेल, NCN news TV Degloor.